नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. बघा मित्रांनो, झेडपी भरती संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी असणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, झेडपी भरतीची मोठी अपडेट काय ते आपण या ठिकाणी सर्वात महत्त्वाची माहिती पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासनाच्या राजपत्र या ठिकाणी काढण्यात आलेले अधिसूचना आहे. दिनांक आहे 30 एप्रिल 2024 रोजीची ग्रामविकास विभागाची. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, झेडपीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये येणारं जे काय आरोग्य पर्यवेक्षक हे पद आहे, तर या पदाचे सेवा प्रवेश नियमांमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. आता सुधारणा कशा पद्धतीची आहे ते आपण या ठिकाणी जर पाहायला गेलं तर हा व्हिडिओ खूप लांब होऊ शकतो. त्यासाठी ही सुधारणा म्हणजे ही जी काय अधिसूचना आहे तुम्हाला वाचावी लागेल. ही अधिसूचना तुम्हाला वाचायची असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहे. टेलिग्राम चॅनलला जाऊन ही अधिसूचना सविस्तरपणे तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. आणि आरोग्य पर्यवेक्षक या पदामध्ये काय काय सुधारणा करण्यात आलेली आहे झेडपीच्या आरोग्य पर्यवेक्षक या पदामध्ये, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर अशी महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.